रोजच्या धकाधकीच्या जीवनात police कर्मचाऱ्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यात महिला police कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी त्या कर्तव्यामुळे दुर्लक्षित करीत असतात. ही गंभीर बाब लक्षात घेत मदरहूड हॉस्पिटलच्या फॅसिलिटी डायरेक्टर डॉक्टर रुपाली कदम यांनी पुढाकार घेत नवी मुंबई police आयुक्तालय हद्दीतील महिला पोलिसांसाठी मोफत आरोग्य तपासणी आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे police आयुक्त मिलिंद भारंबे, police उपायुक्त रश्मी नांदेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन पार पडले. यावेळी नवी मुंबई police आयुक्तालय हद्दीतील जवळपास 300 महिला पोलिसांनी या आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. महिला police अधिकारी व कर्मचारी हे कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे काम करतात, त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राखणे हे आपले कर्तव्य आहे. या भावनेतून जागतिक महिला दिनानिमित्त खारघरच्या मदरहूड हॉस्पिटलने नवी मुंबई येथील police मुख्यालयात सदर कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीममध्ये डॉक्टर प्रतिमा थमके, डॉक्टर सुरभी सिद्धार्थ, डॉक्टर अनुजा थॉमस आणि डॉक्टर श्रुती उग्रम यांनी सहभाग घेतला.
आज आम्ही मदरहूडच्या वतीने police परिसरात कॅम्प घेतलेला आहे. सर्व सर्व police कॉन्स्टेबल्स यांच्यासाठी health camp घेतलेला आहे. हा कॅम्प आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला आहे. बऱ्याच वेळा महिला आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. ही अपॉर्च्युनिटी बघून आम्ही त्यांना बऱ्याच गोष्टींच्या तपासण्या करत आहोत. जसे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपण बघूया आणि तपासण्यांमध्ये हिमोग्लोबिनची तपासणी असेल, थायरॉइड असेल, शुगरची तपासणी आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची म्हणजेच पॅपस्मिअरची तपासणी हे सगळ्या मोफत दिल्या जाणार आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्चला जो जागतिक महिला दिन येतो, त्यानिमित्त महिला सबलीकरणासाठी आपण महिला पोलिसांसाठी हा health checkup camp organise केला. तर महिलां साधारण आपल्या समाजाच्या स्वास्थ्याची काळजी या सगळ्या महिला police वर्ग घेत असतात, तर त्यांच्या स्वास्थ्याची काळजी आपण का करू नये या एका उद्देशाने आपण मदरहूड हॉस्पिटल खारघरतर्फे हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. या कॅम्पमध्ये आपण त्यांची सर्वांगीण चाचणी करतो आहोत, त्याच्यामध्ये CBC blood, बऱ्याचशा ब्लड टेस्ट करतो आहोत, ज्याच्यामध्ये CBC म्हणजे हिमोग्लोबिन, थायरॉइड, पॅप्समियर, तर यासोबत आपण त्यांचं डेंटल चेकअप आणि आय चेकअपही करतो आहोत. याचसोबत आपण त्यांना फिजिओथेरपी, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि डाएटचा सल्लाही आपण त्यांना देतो आहोत. तर सांगायला अत्यंत आनंद होतो की आत्ताच कमिशनर ऑफ police मिलिंद भारंबे सरांच्या हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि आत्तापर्यंत सकाळी 9 वाजल्यापासून साधारण 200 महिला पोलिसांनी या सगळ्याचा लाभ करून घेतलेला आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी जो पुढाकार घेतलाय, जी झेप घेतलेली आहे, ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आणि जसं सांगितलं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनीही, ती झेप घेत असताना स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या पद्धतीने ते बाहेरच्या निष्ठुर जगासोबत डील करतात आणि घरामध्ये तेवढंच संवादपूर्ण, म्हणजे माणसाची तर प्रचंड चिडचिड होते if both of them are working. माणूस घरात आला की त्याची चिडचिड सुरू होऊन जाते, कारण बाहेरचा राग कुठेतरी काढायचा म्हणून तो घरामध्येच फॅमिली मेंबर्सवरच जास्त निघत असतो. महिलांना मात्र बाहेर पण त्याच डिफिकल्ट जगाशी डील करायचं आहे, स्पेशली police विमेनला. आणि घरात आल्यानंतर ती फॅमिली पण व्यवस्थित जोपासायची आहे, ग्रो करायची आहे, कल्टिवेट करायची आहे, मुलांवर चांगले संस्कार घालायचे आहेत. It's a very difficult life, very difficult.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.